मनपा आयुक्तांच्या विरोधात बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने. अकोला मनपा आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी या ज्या संविधानामुळे आयुक्त पदावर आहे त्याच संविधानाचा आयुक्तांना विसर पडलेला आहे. आपल्या पदाचा दुरुपयोग करत मनपातील एका चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याने आयुक्त महानगरपालिका यांच्यावर जम्पिंग पदोन्नती घेतलेल्या अधिकाऱ्यावर कारवाई न केल्याने गुन्हा दाखल केल्यामुळे आयुक्त यांनी आक्सापोटी अतिक्रमण विभागातील कुली या पदावर कार्यरत असलेले सुनील इंगळे यास तडकाफडकी निलंबित केले होते. या विरोधात बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनद्वारे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनने दिलेली आहे. सविस्तर माहिती अशी की प्रताडित शिक्षक व कर्मचाऱ्यांना मनपा आयुक्तांनी बडतर्फ केले होते. त्या कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी दिनांक तेरा ऑक्टोबर अठ्ठावीस नोव्हेंबर तसेच फेडरेशनचे जिल्हा सचिव सुनील इंगळे यांनी चार डिसेंबर रोजी आयुक्तांना जम्पिंग पदोन्नती घेतलेल्या अधिकारी व प्रताडित शिक्षक यासह इतर कर्मचाऱ्यांना न्याय देण्यात यावा याकरिता पत्र दिले होते. त्या पत्रावर मनपा प्रशासनाने कारवाई न केल्याने नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये धरणे आंदोलन निदर्शने करण्यात आलेली होती. या प्रश्नावर विरोधी पक्षनेते माननीय विजय वडेट्टीवार यांनी सरकारचे लक्ष वेधले होते. तसेच विधान परिषदेचे सदस्य आमदार किरण सरनाईक यांनीही विधान परिषदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करणार असल्याचे सूतोवाच केले होते. तसेच जम्पिंग पदोन्नती घेतलेल्या प्रकरणाची सविस्तर माहितीसाठी प्रधान सचिव यांना पत्र देऊन प्रकरणाची माहिती मागितलेली आहे. याबाबतचे पत्र विभागीय आयुक्त अमरावती कार्यालय येथून जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवलेले आहे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही फेडरेशनचे पत्र नगरविकासकडे दिले असून या प्रकरणी अहवाल मागितले असल्याची माहिती अधिकृत सूत्रानुसार प्राप्त झालेली आहे. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही झालेल्या भ्रष्टाचारावर माहिती मागितलेली आहे. या सर्व बाबीचा धसका घेत आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांनी सुनील इंगळे यांचा रजेचा अर्ज मंजूर असताना सुद्धा त्यांना तडकाफडकी निलंबित केले. पत्र दिल्यावर रजेचा अर्ज देण्याची आवश्यकता नसल्याचे कळते. दुसरे म्हणजे विभाग प्रमुख यांनी सतत गैरहजर असल्याचा अहवाल न देता मनपा प्रशासनाने गैरहजर असल्याचा आरोप केलेला आहे आणि वर्तणूक कलम सहा दोन एक यामध्ये उल्लंघन केल्याचा आरोप लावत निलंबन केलेले आहे. परंतु सुनील इंगळे यांच्या नागपूर येथे केलेल्या आंदोलनास स्पष्ट परवानगी असल्याने रजा मंजूर असल्यावरही वरील आरोप सिद्ध होत नसताना मनपा आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांनी जम्पिंग पदोन्नती प्रकरणात भ्रष्टाचाराला समर्थन देत न्याय मागणाऱ्या कर्मचाऱ्यांवरच कारवाई करणे म्हणजे पदाचा दुरुपयोग केल्यामुळे ज्या संविधानानुसार आयुक्त या पदावर विराजमान झालेले आहे त्याच संविधानाला पायदळी तुडवीत भ्रष्टाचार करणाऱ्यांना समर्थन देणाऱ्या आयुक्तांविरोधात बहुजन फेडरेशनद्वारे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे.
सुनील इंगळे यांना विनाअट कामावर रुजू करून घेण्यासाठी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून धरणे आंदोलन व निदर्शने सुरू करण्यात आलेली आहेत. तसेच यामध्ये शरद टाले, नितीन नागलकर यांच्यावर बडतर्फीची कारवाई केल्याने याचा धसका घेत मृत्यू झालेला आहे. याच कर्मचाऱ्यांच्या मृत्यूला आयुक्त कविता द्विवेदी जबाबदार असल्याने मनपा आयुक्तांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती प्रसिद्धी पत्राद्वारे देण्यात आलेली आहे. शिक्षक समृद्धी कर्मचारी सहकारी पतसंस्थाकडून मनपा आयुक्तांचे स्वीय सहाय्यक जितेंद्र तिवारी यांनी एक कर्ज घेऊन ते कर्ज न फेडता खोटी एनओसी लावून भ्रष्टाचार केला. यामध्ये व्ही आर तायडे ऑडिटर यांना हाताशी घेऊन षडयंत्र रच रचून पतसंस्थेचे अध्यक्ष मूर्तीसह इतर कर्मचाऱ्यांना सुद्धा बडतर्फ केले. तसेच प्रताडित शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे जी पी एफ, ग्रॅज्युटी आणि पेन्शन त्वरित देण्यात यावे व प्रताडित शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांना खोट्या आरोपामध्ये षडयंत्र रचणारे पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल असलेल्या सहकार खात्याचे ऑडिटर व्ही आर तायडे याला मदत करणारे बनचरे व तत्कालीन जिल्हा उपनिबंधक यांची चौकशी करून चौकशी करून बडतर्फ करण्यासाठी बहुजन फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमार जवादे, राज्याध्यक्ष शेषराव रोकडे यासह फेडरेशनचे पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन, निदर्शने व आंदोलन करीत आहेत. या आंदोलनाला आंदोलन मंडपाला वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई आंबेडकर, काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अशोक अमाणकर, जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर चिंचोळकर, स्वातंत्र्य सैनिक पालक समितीचे चंद्रकांत सावजी, काँग्रेस नेते राजेश राऊत, काँग्रेसचे अनिस इक्बाल, शेख नसीर, मासूम खान, अली रुस्तुम, अशद पठाण, नरेश मूर्ती, महेंद्र पाटील, किशोर सोनटक्के, अशोक बनसोडे, सुधाकर वासे, रामदास हाटकर, अविनाश इंगळे, पंकज बगडिया, संजय परघरमोल, जगदीश भोंगळ, प्रकाश बोदडे, रोहित डोंगरे, सुमेध इंगळे, नरेश बोरकर, डी जे वानखडे, नरेश टमटमकर, अनिल घावट, मोहम्मद शबीर, चेन शेखचांद, वसंत आत्राम, रमेश इंगळे, प्रवीण गोपनारायण, बी जी डोंगरे, सिद्धार्थ डोईफोडे, राजकुमार जवादे, प्राध्यापक शेषराव रोकडे, गणेश इंगळे, मिलिंद वानखडे, अशोक चिमणकर, जाका उल्लाहक बच्चूभाई आदींसह अनेक मान्यवरांनी उपोषण मंडपाला भेट देऊन सर्व प्रकरण समजावून घेतले. आता जिल्हाधिकारी हे प्रकरण कशा प्रकारे हाताळतात याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.
फेडरेशनचा हा जो आंदोलनाचा मंडप आहे कलेक्टर ऑफिस अकोलासमोर, याच्यामध्ये आम्ही बसलो आहे. काँग्रेस पक्ष नेहमी हा बहुजनांच्या सोबत राहिलेला आहे आणि या आंदोलनात सुद्धा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या सोबत आहे. आता यांचं जे मनपा प्रशासनाशी झालेलं जे चर्चा आहे आणि चर्चेतले पॉइंट मला इथे दिसतात, त्यापैकी नरेश बाबूलाल मूर्ती यांना G P F O pension देण्यात यावे याबाबत चर्चा झाली. याची यांनी सांगितलं की आयुक्ताकडे प्रकरण सादर करण्यात येईल आणि शरद ताले बडतर्फ सहाय्यक शिक्षक यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी तपासणी मनपा आयुक्तांनी केलेली नाही आहे, पण ते करून आतील त्यांच्याकडे प्रकरण सादर करतील. नितीन नागलकर आरोग्य निरीक्षक व संजय खंडारे या दोघांचं प्रकरण निकालात काढलं असं त्यांनी आयुक्तांनी सांगितलं, यांच्या पत्रामध्ये आहे. तर या दोघांच्याही प्रकरणाबाबत मला असं वाटते की मनपा आयुक्तांशी चर्चा करून हे प्रकरणात प्रकरण लवकरात लवकर तपासणी करावी आणि फायनल रिझल्ट काय आहे हा त्यांनी सांगावा, एवढी मागणी मी मनपा आयुक्तांना करतो. मला या बहुजन फेडरेशनला विनंती आहे की त्यांनी आयुक्ताची वेळ घ्यावी. आम्ही त्यांच्यासोबत होते. मी सुद्धा एक ॲडिशनल कलेक्टर या पदावरून सेवानिवृत्ती घेतलेली आहे. मला सुद्धा यातल्या बऱ्याच गोष्टी माहीत आहेत. तर मी यांना आपल्या मार्फत विनंती करतो की त्यांनी आम्हाला बोलावं, आम्ही त्यांच्यासोबत येऊ आणि आपल्या सगळ्या दुःखात प्रसंगात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आपल्यासोबत आहेत, एवढी ग्वाही मी यांना देतो.
akola महानगरपालिकेच्या प्रशासनामध्ये कर्मचारी असलेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना निलंबित करण्यात आले व नंतर बडतर्फ करण्यात आले. तर मला असं वाटतं की किती वर्षापासून हे कर्मचारी इमानदारीने काम करतात आणि ठोस कारण न देता हिटलरशाही इथे लावलेली आहे. खरं पाहिलं तर इथं दोन वर्षापासून इथे महानगरपालिका बरखास्त झालेली आहे. जसे पाहिजे मनाला जसे पाहिजे तसे निर्णय प्रशासनाद्वारे करण्यात येतात. असाच निर्णय टॅक्सबद्दल सुद्धा करण्यात आलेला आहे. हे पूर्ण इथे हिटलरशाही लावलेली आहे. या हिटलरशाहीचा maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे निषेध करतो आणि आम्ही या प्रशासनाच्या विरोधात maharashtra नवनिर्माण सेना स्वतः कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहे की हा कोणत्या अधिकाऱ्याने या प्रशासनाने यांना काढलेला आहे. निश्चित कुठलंच कारण न हे करता एवढे कर्मचारी करणं, या यामध्ये एका कर्मचाऱ्याचा मृत्यू सुद्धा झाला आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा हाल झालेले आहे. तर याचा आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे निषेध तर करतोच, पण जे राज्य सरकार आहे यांनी सुद्धा याची दखल घेणं आवश्यक आहे आणि या संबंधित ज्या अधिकारी असतात त्यांना त्यांच्यावर पण कारवाई करणं आवश्यक आहे. यासाठी maharashtra नवनिर्माण सेना या लढ्यामध्ये सहभागी आहे.
सर्वप्रथम मी सत्यलढा या चॅनलचे आभार यासाठी मानतो की हे विधानसभेवर जेव्हा आम्ही आंदोलन केलं त्याही वेळेला नागपूरला आले आणि त्यांनी आमच्या ह्या ज्या आंदोलनाच्या माहिती बातम्या ज्या आहेत त्या प्रसारित केल्यात. आज त्या विधानसभेमध्येही आम्ही जे संघर्ष केला तो संघर्ष देखील या akola महानगरपालिकेच्या आयुक्ताला कमी पडतो की काय असं वाटायला लागलं आणि म्हणून आज आम्ही या अकोल्यामध्ये बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ india च्या माध्यमातून ह्या ज्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन आम्ही इथे बसलेलो आहोत. त्यामधली पहिली जी मागणी आहे ती आहे आमच्या akola जिल्ह्याचे बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ india चे सचिव सुनील इंगळे यांना निलंबित केलेलं आहे आणि त्यांचं निलंबन हे अवैध आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा शोकॉज न देता, कोणत्याही प्रकारची त्यांना माहिती न देता त्यांनी त्यांनी गुन्हा कोणता केला तर ते गुन्हा म्हणजे संघटनेचे पदाधिकारी ते झाले आणि त्या संघटनेच्या कार्यक्रमामध्ये ते हजर झाले आणि म्हणून त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती न देता आल्याबरोबर ते रुजू झाल्याबरोबर त्यांना निलंबनाचं पत्र त्यांच्या हातामध्ये दिलं. ही अवैध कारवाई त्या आयुक्तांनी मनामध्ये फार मोठा आकस ठेवून केलेली आहे. त्यांना ताबडतोब कामावर रुजू करून घेण्या घ्यावं, त्यांचं निलंबन त्वरित आजच्या आज रद्द करावं, ही आमची बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ india ची पहिली मागणी आहे. त्यानंतर आमची दुसरी जी मागणी आहे की ज्या मागण्यासाठी आम्ही विधानसभेवर विधानसभेच्या अधिवेशनाच्या वेळेला जे आम्ही संघर्ष केला आणि ते सात डिसेंबर ते वीस डिसेंबर पर्यंत सतत तिथे धरणे दिलेत, त्यामध्ये घेतलेला पहिला जो प्रश्न आहे तो नरेश मूर्तीचा आहे. नरेश मूर्ती हे मनपा akola यांच्या शाळा क्रमांक एक मध्ये शिक्षक या पदावर होते, प्रभारी मुख्याध्यापक. त्यावेळेला करोनाचा काळ होता आणि त्यांच्या akola मनपाची जी शिक्षक समृद्धी सहकारी कर्मचाऱ्यांची जी बँक जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेचे ते अध्यक्ष होते. त्या पतसंस्थेमध्ये घोटाळा करण्यासाठी विनायक तायडे नावाचा एक सहकार विभागाचा अधिकारी, परी लेखापरीक्षक, ऑडिटर, तो वारंवार यांना त्या संस्थेच्या संबंधात पैशाची मागणी करत होता. एक लाख रुपयाच्या वर त्यांनी रक्कमही घेतलेली आहे आणि अशा या भ्रष्ट असा हा भ्रष्ट लेखापरीक्षक याचा संबंध akola महानगरपालिकेमध्ये असलेला जो तिवारी आहे, जो प्रशासन अधिकारी आहे, तर या आयुक्ताच्या पी ए पीएनी हे संपूर्ण प्रकरण घडून आणले. याचं कारण त्याच्यावर पतसंस्थेचं कर्ज होतं आणि ते कर्ज माफ व्हावं, त्याला ती त्याची परतफेड करण्याची गरज नसावी आणि म्हणून ते परतफेड न करण्यासाठी त्यांनी त्या सहकार विभागातील तायडेला हाताशी धरलं आणि फार मोठा इथे षडयंत्र केलं आणि त्या षडयंत्राचा बळी म्हणून नरेश मूर्ती ठरले. तर नरेश मूर्तीला बडतर्फ केलं, त्यांना कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ दिले नाही. याला आता जवळपास दोन वर्ष होऊन राहिलेत. त्यांना आमची एकच मागणी आहे की त्यांची जी बडतर्फी झाली ती त्वरित रद्द झाली पाहिजे, त्यांना ताबडतोब आता पेन्शन दिली पाहिजे आणि त्यांचे जे आर्थिक लाभ आहेत ते आर्थिक लाभ पूर्ण पूर्णपणे त्यांना मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
फेडरेशनतर्फे अकोला जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या अकोला महानगरपालिकेतील शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्यांना बडतर्फ केलेला आहे. विनाकारण कुठलंही कारण नसताना त्यांना कुठल्याही संधी न देता त्यांना बडतर्फ करण्यात आलेलं आहे. त्यांची बडतर्फी मागे घेण्यात यावं आणि बडतर्फीमध्ये जे लोक सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना देय असलेले जे आर्थिक व्यवहार त्यांचे पूर्ण करण्यात यावे. काही कर्मचारी मृत पावले आहेत, त्या मृत कर्मचाऱ्यांच्या वारसदारांना त्यांचे देय असलेले प्रॉव्हिडंट फंड असेल, पेन्शन असेल ते लागू करण्यात यावं. त्याचप्रकारे सुनील इंगळे नावाचे आमचे बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हा सचिव त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. कुठलीही शोकाज न देता, कुठल्याही त्यांना संधी न देता त्यांचं निलंबन मागे करण्या मागे घेण्यात यावं. त्याचप्रकारे सहकार विभागाचे जे लेखाधिकारी तायडे त्यांनी सुद्धा जातीवाचक भूमिका घेऊन तिथल्या कर्मचारी अन्याय केलेला आहे, त्यांना निलंबित करण्यात यावं. आणि महानगरपालिकेचे आयुक्त यांच्यावरती जे लोकांना त्रास देतात त्यांच्यामुळे कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांच्यावर मृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात यावा, या बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनच्या मागण्या आहेत. आणि या मागणीला धरून आम्ही बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरू राहील अशी मी माहिती देतो. आणि बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनतर्फे सगळ्या लोकांना जास्तीत जास्त संख्येने यामध्ये सहभागी होण्यास मी आवाहन करतो. Thank you.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.